Hello friends, I, Mister Hemant Mandlik, Director and founder of Mission Spoken English Course. जर तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह करायचं असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून आम्ही घेऊन येत आहोत नवीन online and offline batches of Mission Spoken English course. या कोर्समध्ये आपल्याला basic to advance all grammar, reading, writing, speaking, vocabulary, sentence construction, English to English communication, public speaking and conversation. जर तुम्ही जॉब सर्च करणार असाल तर तुम्हाला जॉब मिळवून देण्याची गॅरंटी आमची. जर तुम्ही शाळा कॉलेजचे विद्यार्थी असाल तर इंग्लिशचे मार्क्स इम्प्रूव्ह होतील ही गॅरंटी आमची. ज्यांना ऑफलाईन क्लास करायचा असेल त्यांचा class Mission Spoken English Hall, Vasant Market, Akole या ठिकाणी होईल. जर तुम्हाला ऑनलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर गुगल मीट वरती आपण कुठूनही हा क्लास जॉईन करू शकता आणि पहिल्या काही ऍडमिशन्स वरती डिस्काउंट ऑफर ही आहे बरं का. चला तर मग एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या या online and offline spoken English बॅचेससाठी admission घेण्यासाठी आजच संपर्क करा Mission Spoken English Hall, Vasant Market, Akole, or call me on seven seven nine eight zero three two eight two seven या नंबरवरती. Join Mission Spoken English course and learn English easily and fluently. Thank you.